आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या चर्चेत घटक पक्षांना सोबत घेतलं जात आहे, पण महायुतीत मात्र असं होताना दिसत नाही. महायुतीमध्ये घटक पक्षांना अपेक्षित जागा मिळणं आवश्यक आहे. महायुतीत समाधानकारक जागा मिळाल्या नाहीत तर पक्ष विधानसभेच्या 15 जागा स्वबळावर लढवेल, असा इशारा पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांनी आज Kolhapur आत पत्रकार परिषदेत दिला.
पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार जोगेंद्र कवाडे आज Kolhapur आत आले होते. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन पक्षाची भूमिका स्पष्ट केली. लोकसभा निवडणुकीत पीपल्स रिपब्लिकन पार्टीनं महायुतीकडे 3 जागांची मागणी केली होती. त्यावेळी महायुतीनं पक्षाला एकही जागा दिली नाही. तरीही राज्यातील पक्ष कार्यकर्त्यांनी महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार केला. आता विधानसभेच्या निवडणुकीत घटक पक्षांना योग्य जागा मिळतील अशी अपेक्षा आहे. महायुतीमध्ये जागा वाटपाच्या बैठकीला शिवसेना शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजपच्या नेत्यांना बोलावलं जात आहे. घटक पक्षांना सोबत घेतलं जात नाही, ही बाब संभ्रम निर्माण करणारी आहे, असं जोगेंद्र कवाडे यांनी सांगितलं. ठाण्यात झालेल्या पक्ष मेळाव्यात कार्यकर्त्यांनी विधानसभेच्या 33 जागा स्वबळावर लढवण्याचा निर्धार केलाय. परंतु राजकारणामध्ये काही गोष्टी संयमानं घ्याव्या लागतात. महायुतीमधून पीपल्स रिपब्लिकन पक्षाला अपेक्षित जागा मिळतील अशी शक्यता आहे, परंतु असं झालं नाही तर मात्र 15 जागा स्वबळावर लढवण्यात येतील. त्यामध्ये हातकणंगले, Kolhapur दक्षिण, मराठवाड्यातील अकोला इथल्या जागांचा समावेश आहे, असं कवाडे यांनी स्पष्ट केलंय.
कारण आमच्या पक्षाने <clears throat> स्वबळावर विधानसभेच्या 33 जागा लढवण्याचा निर्णय घेतला आहे आमच्या उच्चाधिकार समितीने. त्यापैकी कमीत कमी सध्या आम्ही एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेच्या सोबत आघाडीमध्ये आहोत. म्हणजेच एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात जी महायुती तयार झाली त्या महायुतीचे देखील आम्ही घटक पक्ष आहोत. त्या किमान पक्षी आमच्या पक्षाला 15 विधानसभेच्या जागा महायुतीमधून मिळाव्यात अशा प्रकारची आमची भूमिका आहे.
महायुती सरकारमध्ये महामंडळाच्या वाटपातही घटक पक्ष दुर्लक्षित झाल्याची खंत कवाडे यांनी व्यक्त केली. हुपरीतील बेघरांना महसूल विभागाच्या जागेत प्रधानमंत्री आवास योजनेतून घरं बांधून देण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयात गहाळ झाला असून संबंधितांवर कारवाई व्हावी अशी मागणी कवाडे यांनी केली. यावेळी नंदकुमार गोंधळी, अशोक कांबळे, जितेंद्र कांबळे, मनीषा कांबळे उपस्थित होते.